नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मस्त अशी चमचमीत आणि अगदी रेस्टॉरंट स्टाईल शेवभाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर वेळ न घालवता पाहूया रेसिपी.
तर आपण इथे आता कढई ठेवलेली आहे. छानपैकी आपण शेवेची म्हणजे रेस्टॉरंट स्टाईल धाबा स्टाईल आपण शेवेची भाजी बनवणार आहोत, शेव बनवणार आहोत धाबा स्टाईलमध्ये. तर आता इथे कढई घेतलेली आहे, त्या कढईमध्ये आपण 2 चमचे तूप टाकून घेणार आहोत. तुम्ही तूप किंवा तेल काही टाकू शकता, पण मी इथे तूप टाकत आहे आणि तेलसुद्धा मी थोडं टाकणार आहे. दोन्हीसुद्धा मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. इथे मी साजूक तूप घेतले 2 चमचे आणि 1 पळी आणि ही 2 पळी, 2 पळी तेल, छोट्या पळ्या आहेत माझ्या, 2 पळ्या तेल, 2 चमचे तूप घेतलेलं आहे. ते चांगलं गरम करून घ्यायचं आहे. इथे गरम झाल्यानंतर आपण ह्यामध्ये टाकणार आहोत जिरा 1 छोटा चमच, राई अर्धा चमच आणि हिंग पाव चमच. आता हे चांगलं असं तडतडून द्यायचं आहे. त्यानंतर आपण टाकणार आहोत इथे मी 2 इथे मिरच्या घेतलेल्या, 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आणि अर्धा इंच लसूण घेतलेला. ते चांगलं मी असं कुटून घेतलेलं आहे. तुम्ही मिक्सरमधनं फिरून सुद्धा घेऊ शकता. टाकून घ्यायचं आहे. आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, ते सुद्धा ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो बारीक करून ठेवायची आहे. आणि आपण ह्याच्यामध्ये ह्या ज्या लाल मिरच्या 2 घेतलेल्या आहेत मी सुकलेल्या, त्या अशा तोडून टाकायच्या आहेत. अशा प्रकारे हलवून घ्यायचंय आपण, एकदम नरम करून घ्यायचंय कांदा हा असा. आता आपलं इथे कांदा नरम जोपर्यंत कलर चेंज होत नाही तोपर्यंत आपण इथे करून घ्यायचं आहे. ते करेपर्यंत आपण एका बाउलमध्ये बाउल घ्यायचंय, त्याच्यामध्ये 1 चमच हिंग पावडर छोटी बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे आपली, याची हिंगाचा मसाला बनवून घ्यायचा आहे. म्हणजे 1 चमचा इथे धना पावडर, अर्धा चमचा हिंग, इथं सॉरी हळद आणि ते काश्मीरी मिरची पावडर 1.5 चमचा घ्यायची आहे. हे रंग खूप छान येईल. ही काश्मीरी पावडर घेतलेली आहे मी.
आणि ह्यामध्ये आपण पाणी टाकून घ्यायचं आहे आणि पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण पेस्ट तयार करून घेतलेली आहे. त्यात थोडंसं अजून पेस्टसाठी पाणी टाकून घेते, थोडी सुकी झालेली आहे म्हणून. हे आपण तयार करून घेतलेले आहे अशा प्रकारे. इकडे आपला कांदा छानपैकी नरम होताना तुम्हाला दिसत आहे, कलर सुद्धा चेंज झालेला आहे, वास सुद्धा येतोय त्याचा खूप छान असं. आपल्या कांद्याचा रंग आता बदललेला आहे. आपण ही जी पेस्ट बनवली होती ती ह्यामध्ये टाकून घ्यायची आहे. याला बाउलला आपलं जे पेस्ट आहे ती लागलेली आहे, त्याच्यामुळे आपण थोडं अर्धे वाटी त्याच्यामध्ये पाणी टाकून घेते, पाव वाटीच टाकली मी थोडी. आणि आपण जो हे आहे ते जोपर्यंत हलवत राहायचं आहे जोपर्यंत ह्याला तेल सुटत नाही भाजीला, कारण की जितका आपण घाटू जितका मिक्स करू तितकी ह्या भाजीची चव वाढेल. त्यामुळे आपण इथे आता आपण ही तेल सुटेपर्यंत हलवत राहायचं आहे. आता आपल्या भाजीला छानपैकी असं तेल सुटलेलं दिसत आहे तुम्हाला इथे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत टोमॅटो. टोमॅटो मी इथे मोठा टोमॅटो घेतलेला आहे 2, ते ह्यामध्ये बारीक चिरून टाकत आहे. टोमॅटो टाकून झाल्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे, पण मीठ आपल्या शेवेमध्ये असल्यामुळे फक्त ग्रेव्हीसाठी लागणार इतकंच आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, नाहीतर आपली भाजी खराब म्हणजे खारट होऊ शकते. त्यामुळे तुम्ही नक्की ह्याची हे ठेवा की आपल्या शेवेमध्ये सुद्धा मीठ असतो, त्यामुळे फक्त ग्रेव्हीपुरतंच आपल्याला हे करायचं आहे. आता हे टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी आपण गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे आणि ह्याच्यामध्ये 2-3 मिनिटांसाठी झाकण ठेवून देणार आहोत. आता आपले इथे 2-3 मिनिटं झालेले आहेत, आपण झाकण काढून घेऊया. आणि बघा खूप छान प्रकारे असे टोमॅटो सुद्धा सॉफ्ट झालेले आहेत. आपण ह्यामध्ये आता ही जी टोमॅटोची मी एक टोमॅटो मोठा घेतलेला त्याची प्युरी बनवून घेतलेली आहे. तुम्ही खिसणीच्या साहाय्याने सुद्धा खिसून सुद्धा टोमॅटो टाकू शकता, पण मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये करून घेतलेला आहे. मी ही टोमॅटोची प्युरी टाकत आहे याच्यामध्ये आणि चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत.
आपली ग्रेव्ही तयार होत आहे आणि मी इथे 2 चमचे मोठे दही घेतलेला आहे, जो आजच बनवलेला आहे, आंबट अजिबात नाहीये, म्हणजे आपली भाजी आंबट होणार नाही. आपण ताजंच दही घ्यायचं आहे आणि चांगलं फेटून घ्यायचं आहे असं त्याच्यामध्ये, असं म्हणजे त्याचा भाजीला एकदम क्रीमी टेक्स्चर येईल यासाठी आपण हा दही आणि चवसुद्धा खूप छान लागेल आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे जोपर्यंत ह्याला एक उकळी येत नाही तोपर्यंत असं छानपैकी मिक्स करून घेत राहायचं आहे. ही शेवभाजी खूप छान लागते, धाबा स्टाईलमध्ये जशी आपली लागते तशीच होणार आहे आपली. कशाबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता, चपाती, भाकरी, रोटी, फुलका कशाबरोबर सुद्धा ही खूप सुंदर लागते भाजी. आपण मिक्स करत राहायचं आहे. इथे आपल्या भाजीला छानपैकी अशी उकळी आलेली आहे ह्या ग्रेव्हीला. त्याच्यानंतर आपण एक सिक्रेट टाकणार आहोत, जे आपले धाब्या स्टाईलमध्ये जसं होतं तशा प्रकारेच आपली होणार, कारण की आपण विचार करतो आपल्याला का होत नाही, तर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत टोमॅटो केचप. 1 चमचा टोमॅटो केचप टाकायचा आहे. चांगलं मिक्स करून घेणार आहोत आता आपण ह्याच्यामध्ये. ह्याच्याने खूप सुंदर चव अशी येते, मस्त हॉट जसं रेस्टॉरंटमध्ये असतो त्याप्रमाणे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत कस्तुरी मेथी. तुम्ही कस्तुरी मेथी म्हणजे थोडीशी गरम करून मिक्सरला सुद्धा लावून टाकू शकता, किंवा हे असे 1 चमचा घेतलेले आहे, हे हातावरती अशी छानपैकी चोळायची आहे आणि ह्यामध्ये टाकून घ्यायची आहे. ह्याच्याने खूप सुंदर असा आणि रेस्टॉरंट टाईप वास छानपैकी येतो. कस्तुरी मेथी आपण टाकून घेतलेली आहे. ह्यामध्ये आता आपण 1 चमचा म्हणजे छोटा 1 चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. मी इथे किचन किंग टाकलेला आहे, तुम्ही कोणतंही टाकू शकता. चांगलं असं मिक्स करून घ्यायची आहे. आणि ह्यामध्ये मी टाकणार आहे थोडीशी साखर, म्हणजे छोटा चमच जितका होईल इतकी साखर टाकणार आहे. तुम्ही गूळ सुद्धा टाकू शकता किंवा तुम्ही नाही टाकलं, तुम्हाला नाही आवडलं तरी सुद्धा तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, तरी सुद्धा भाजी खूप छान होणार आहे. आपली बघा ग्रेव्ही खूप छान अशी तयार झालेली आहे. आता ह्यामध्ये आपण टाकणार आहोत पाणी.
तुम्हाला जितकं हवं तितकं तुम्ही पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण की ही भाजी शेव असल्यामुळे ती घट्ट होते, त्यामुळे पाणी आत्ताच थोडंसं जास्त टाकून घ्यायचं आहे. मी इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि ह्याला व्यवस्थित शिजवून उकळी येऊन द्यायची आहे, शिजवून घ्यायचं आहे. आपल्या रशाला छानपैकी अशी उकळी यायला लागलेली आहे, पण तरी पण आपल्याला हे 2-3 मिनिटं तरी आपल्याला चांगलं असं ढवळून आणि शिजवून घ्यायचं आहे. ढवळून झाल्यानंतर सोडून द्यायचं. हे 2-3 मिनिटं छानपैकी असं उकळून द्यायचं आहे, शिजवून द्यायचं आहे. आता आपल्या इथे 2-3 मिनिटं छानपैकी उकळून झालेला आहे हा रस्सा. त्यामध्ये आता मी ही घेतलेली आहे शेव. ही तुम्हाला अशा प्रकारची शेवसुद्धा चालेल किंवा फिकी शेव जी असते ती सुद्धा चालेल, कोणत्याही प्रकारची चवसुद्धा चालेल, पण ह्याच्याने खूप छान चव येते. तुम्ही कुठल्याही स्वीट मार्टमध्ये किंवा जिथे फरसाण वगैरे मिळतात तिथे गेल्यानंतर सांगितलं की शेवभाजीसाठी शेव द्या, तर नक्की अशा प्रकारची शेव तुम्हाला देतील. तर तुम्ही नक्की ही रेसिपी करून पहा. आता आपण ही शेव आहे ही ह्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि 1 मिनिटच शेव टाकल्यानंतर फक्त 1 मिनिटच ही भाजी करून शिजवून घ्यायची आहे, जास्त वेळ शिजवायची नाही. आणि ही आत्ता पातळ वाटत असेल तरी, कारण शेव आहे ती घट्ट होणार आहे, त्यामुळे जास्त घट्ट करायची नाहीये. आता आपलं 1 मिनिट झालेलं आहे, आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि याच्यावरती छानपैकी अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. ही चवीला खूप छान लागते. तुम्ही कुठल्याही भाकरीबरोबर, ज्वारीच्या, बाजरीच्या, चपातीच्या, रोटीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकाल अशी ही भाजी आहे. तुम्ही नक्की अशी बघून करून बघा. तुम्हाला आत्ता जरी ही पातळ वाटत असेल तरी ती शेव आहे, त्यामुळे ती घट्ट होणार थोड्या वेळाने. तुम्हाला घट्ट जास्तच हवे असेल तर तुम्ही कमी पाणी वापरू शकता, पण मला पातळ हवे, पण एवढी पण पातळ होणार नाहीये जितकी तुम्हाला वाटते तितकी, कारण नक्की ती घट्ट होणार आहे. बेसन आहे, बेसनाची शेव असते, कुठल्याही बेसनाच्या शेव बेसन असेल तर घट्ट होणारच. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने नक्की करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. खूप सुंदर वास सुटलेला आहे.
तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली, आवडली का? आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचे बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. ही अशीच चमचमीत रेसिपी पाहत राहा Agri Smita Kitchenवरती.